किनगाव टोलनाका येथे भीषण अपघात. अपघातात एक ठार तर एक जखमी. पावसामुळे बांधकाम बंद करून किनगावकडे शाईन मोटारसायकलवरून दोन मिस्त्री येत असताना ट्रक मोटारसायकल अपघात होऊन एक जण ठार तर एक जण जखमी झाले असून जखमीस अंबाजोगाई शासकीय दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. ही घटना अहमदपूर अंबाजोगाई हायवेवर दगडवाडीजवळील टोल नाक्या येथे घडली. प्राथमिक माहितीनुसार किनगाव येथील बांधकाम मिस्त्री इसाक शेख व हसन शेख हे पावसामुळे बांधकाम बंद करून गावाकडे मोटारसायकल गाडीवरून येत असताना पाठीमागून भरधाव वेगाने ट्रकने धडक दिल्याने इसाक शेख वय वर्ष 40 जागीच ठार झाले, तर हसन शेख यांना अंबाजोगाई येथील शासकीय दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी किनगाव पोलीस दाखल झाली असून पुढील प्रक्रिया पोलीस करीत आहेत. Rajmantra News साठी सुधाकर फुले.